भावना आहे स्पष्ट. आपण थोडंफार प्रत्येक गोष्टीमध्ये राजकीय दृष्ट्या बघण्यापेक्षा थोडं इमोशनली देखील बघणं गरजेचं आहे, थोडं भावनिक देखील बघणं गरजेचं आहे. आमची जी अटॅचमेंट शिंदे साहेबांबरोबर आहे ही पक्ष म्हणून नक्की आहे, परंतु फॅमिली मेंबर म्हणून देखील आहे. आम्ही कुटुंब म्हणून काम करतो आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की या सगळ्या सिस्टीममध्ये जर एकनाथ शिंदे साहेब राहणार नसतील तर आम्ही तरी त्या सिस्टीममध्ये राहून काय उपयोगाचं आहे.
अच्छा, म्हणजे स्पेसिफिक आहे की कॅबिनेटमध्ये जर ते नसतील तर कोणीही आमदार कॅबिनेटमध्ये नसेल.
आमची आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही आम्ही आमची भूमिका स्पष्ट शिंदे साहेबांना सांगितलेली आहे, जाहीरपणाने देखील सांगतो. त्याच्यामुळं या सगळ्या आमच्या मागणीचा विचार माननीय शिंदे साहेब नक्की करतील याची पूर्ण खात्री आहे.
सर, हे हिंदीमध्ये. जर एकनाथ शिंदेनी उपमुख्यमंत्रीपद घेतलं नाही तरी तुमच्यापैकी एकही आमदार कॅबिनेटमध्ये जाणार नाही.
आम्ही नकारात्मक विचार करतच नाही. आम्ही जी केलेली शिंदे साहेबांकडे मागणी आहे त्याचा तंतोतंत विचार शिंदे साहेब करतील आणि शिंदे साहेब साडेपाच वाजता आमच्या सगळ्यांचा आग्रह, शिवसैनिकांचा आग्रह म्हणून उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील याची पूर्ण खात्री या ठिकाणी मी व्यक्त करतो.
नाही, पण हे हे सगळं राजभवनलाही कळवावं लागेल, तर राजभवनला कधी संपर्क केला जाईल?
मला असं वाटतं की वर्षापासून राजभवन हे दोन किलोमीटर आहे, म्हणजे तसं जर ट्रॅफिक असेल तर पाच मिनिटं आणि ट्रॅफिक नसेल तर दोन मिनिटं. त्याच्यामुळे ते ताबडतोब कळवल्यानंतर आम्ही परत तुमच्याशी चर्चा करून आम्ही सांगू की तुम्हाला अपेक्षित असलेली जी माहिती आहे, जे पत्र आहे ते राजभवनावर गेलेलं आहे.
सर, इतर मंत्र्यांचा शपथविधी कधी होईल? कारण आता आपण जर बघितलं तर पहिला शपथविधी लांबतोय, अनेक जण इच्छुक आहे आणि महाराष्ट्राला देखील सरकार आणि निर्णय घेणं गरजेचं आहे. इतर मंत्र्यांचा शपथविधी कधी?
मला असं वाटतं की आपण जो शपथविधी लांबतोय असं म्हणतो, दोन हजार जर ज्या ज्यावेळी मंत्रिमंडळ स्थापन झाली त्याचा कालावधी बघितला तर तो दहा ते पंधरा दिवसाचाच आहे. परंतु जो ऐतिहासिक कालावधी लागला, ऐतिहासिक आमदार हॉटेलमध्ये ठेवून बिवून सगळं छत्तीस अडतीस दिवस जे काय लागले त्याचा म्हणजे तुमचा सन्मान ठेवून सांगतो, त्याचा उल्लेख आपण कधीच करत नाही. जे मॅन्डेट शिवसेना भाजपला दिलं होतं एकशे सहासष्ट आमदारांचं, ते बाजूला ठेवून पस्तीस दिवस छत्तीस दिवस सगळी यंत्रणा थांबवून त्यावेळी राष्ट्रपती राजवट देखील लागलेली होती. स्वतःच्या काँग्रेस बरोबर गेले आणि मग सरकार स्थापन झाले. हा देखील महाराष्ट्राचा राजकीय इतिहास आहे, हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की ठीक आहे, चर्चेमध्ये काही गोष्टी पाठीपुढे होत असतात. आम्हाला जे मतदारांनी कौल दिलेला आहे त्याचा आम्हाला सन्मान आहे आणि सन्मानपूर्वक तिन्ही आमचे नेते सरकारमध्ये काम करून त्यांना पुन्हा एकदा विकासात्मक विश्वास देतील याची पूर्ण खात्री आम्हाला सगळ्यांना.
सर, एक हिंदी प्रश्न है कि आपने कहा कि अगर एकनाथ शिंदे जी डेप्यूटी सी एम पद नहीं लेते तो हमारे में से कोई शपथ नहीं लेगा, कोई भी कैबिनेट। इसके बारे में थोड़ा खुलकर बताइए.
नहीं, ये तो कल हमने सबने एकनाथ शिंदे साहब को बताया है, हमने रिक्वेस्ट की है और हम इसमें निगेटिविटी नहीं देखते. हमको पूरा विश्वास है कि एकनाथ शिंदे साहब के पास जो हमने मांग की है वो हमारी मांग सिर्फ हमारे एम एल ए लोगों की नहीं है, हमारे पूरे महाराष्ट्र के जो शिवसैनिक है उनकी भी ही मांग है और ये मांग वो पूरा करेंगे, हमको विश्वास है.
सर, क्या मांग है? थोड़ा स्पेसिफिक बता देंगे थोड़ा.
हाँ, थोड़ा स्पेसिफिक.
आप लोग क्या आप कैबिनेट में शामिल होंगे?
सत्ता में शामिल नहीं होंगे, सत्ता में शामिल नहीं होंगे तो आप भी नहीं होंगे. थोड़ा स्पेसिफिक.
मैंने मैंने ये बोला कि हमारी जो भावना थी, जो भावना हमारे मन में थी एकनाथ शिंदे साहब के बारे में, वो कल हमने सब मिलके एकनाथ शिंदे साहब के पास अ, बयान की है और दूसरी उनको रिक्वेस्ट की है कि आप सरकार में रहने चाहिए, आपने उप मुख्यमंत्री पद की शपथ लेनी चाहिए. और ये जो हमने रिक्वेस्ट की है, हमको पूरा विश्वास है कि एकनाथ शिंदे साहब साढ़े पांच बजे उप मुख्यमंत्री पद की शपथ लेंगे.
आपने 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 जो भावना व्यक्त की है उसमें ऐसा भी कहा है कि खुद कैबिनेट में नहीं होंगे, ऐसा भी कहा है.
मंत्रिपदावर कैबिनेट
मैंने बोला ना, मैंने चार बार मैंने चार बार बोला, अभी पांचवी नहीं, अभी मैं नहीं नहीं अभी अभी देखो, मेरे बारे में एक अभी न्यूज आई, वो मैं बोला भी नहीं था. तो अभी लाइन क्या लेना चाहिए, लाइन कुछ लाइन कुछ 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 लाइन पे जाना चाहिए, ये अभी हमारे ऊपर छोड़ दो ना.
नहीं, अभी जो जो सर, जो हम सवाल
हमने हमने हमारी मन की बात शिंदे साहब के साथ रखी है, पास रखी है कि अगर आप उप मुख्यमंत्री पद की शपथ नहीं लेंगे तो हम भी सरकार, अगर आप कोई भी हमारे एम एल ए वो बोलेंगे आप उधर जाके शपथ लो, ये करो, तो हम भी नहीं लेंगे. ये हमारी जो प्रामाणिक भावना है, प्रामाणिक भावना थी, वो हमने शिंदे साहब को बोल दी है. इसलिए मैंने बोला कि हम निगेटिव्ह नहीं देखते. हमने जो मांग की है, हमको पूरा विश्वास है कि शाम को एकनाथ शिंदे साहब उप मुख्यमंत्री पद की शपथ लेंगे.
भाजपने काही सेनेचे मंत्री ते वादग्रस्त झाले, त्यांची नावं नसेल असं काही सांगितलंय का आणि काही अंतर्गत झालंय का सूचना?
मला तर देवेंद्रजींनी आणि या सगळ्यांनी शपथ घेतल्यानंतर पहिलं निवेदन द्यायचं आहे, हे सूत्र शोधून काढा. हे सूत्र तुमच्यापर्यंत जे येतं, आता ही कुठेही चर्चा नाही. मगाशी खात्यावरची चर्चा ती पण कुठं झालेली नाही. सगळं खेळीमेळीनं चाललेलं आहे. आमची भावना आम्ही शिंदे साहेबांकडे मांडलेली आहे, परंतु अशी अचानक काही काही आता जसं माझ्या बाबतीतली बातमी आली, तर पहिली माझी मागणी आता सरकार स्थापन झाल्यानंतर हे राहणार आहे की किती सूत्र, वरिष्ठ सूत्र, वरिष्ठ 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 सूत्र ही सगळी शोधून आम्हाला तर कळली पाहिजेत. व आज आमच्या आजूबाजूला बसलेली तर सूत्र नाही आहेत. तर त्याच्यामुळे
सर, किन किन को निमंत्रण दिया गया है, आपको कुछ पता है इसके बारे में? उद्धव ठाकरे को भी निमंत्रण दिया गया है.
नहीं, हमने अभी ये बड़ी बात है, उबा ठाकरे पक्ष प्रमुख को निमंत्रण देना नहीं देना, वो तो मेरे ख्याल से प्रोटोकॉल वाले देखते हैं, उन्होंने दिया है कि नहीं दिया है मुझको मालूम नहीं. लेकिन हमारी जो पार्टी ओरिएंटेड जो बात है वो हमने शिंदे साहब को बोल दी है और मैं वापस बोल रहा हूं कि हमको विश्वास है कि एक घंटे में आपको जो न्यूज चाहिए वो आपको मिलेगी और ब्रेकिंग मिलेगी.
Thank you.